नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला कांदा पोहे बनवून दाखवणार आहे. आता कांदा पोहे म्हटलं की कोणालाच आवडत नाही असं कधीच होऊ शकत नाही. कांदा पोहे म्हटलं की आवर्जून सगळेच आवडीने खातात, फक्त ते कसं मोकळे आणि सुटसुटीत व्हायला पाहिजेत. तर कांदा पोहे हे मोकळे सुटसुटीत होण्यासाठी फक्त काही चुका टाळायच्या आहेत. तर त्या कुठल्या चुका आहेत तर त्या मी आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, मी हे चार चार जणांसाठी कांदा पोहे मी बनवून दाखवणार आहे. आता हे चार मुठी मी कांदा पोहे बनवण्यासाठी चार मुठी पोहे घेतले. ते चांगले चाळणीने मी चाळून घेतले. त्याच्यामध्ये कसं बारीक कणी वगैरे असते आणि पीठ असतं, तर ते चाळून काढायचं आणि नंतर ते दोन पाण्याने धुवून घेतले आणि भिजत घातले. आता इथं दोन मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आणि हिरवी मिरची घेतली. आता चला लगेच आपल्याला काय करायचं, गॅस चालू करायचा. कढईमध्ये बघा दोन तीन पळ्या तेल घालायचं आहे. आपल्या केटलीमध्ये जी पळी असते छोटी, तर त्या पळीने आपल्याला जवळपास तीन पळ्या तेल घालायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये घालायचे आहे एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. तर आता जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. आता इथं मी जवळपास तीन चार हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. नंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि नंतर घालायची आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतले आणि नंतर थोडे थंड झाले की त्यातलं मी त्याच्यावरचं असं हातावर चोळून त्याचं टरकल काढलं आणि ते शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये घालायचे. नंतर आपल्याला बघा मध्यम आकाराचे मोठे दोन कांदे घेतलेले आहेत मी चिरून आणि तो कांदा मी असा उभा कट करून घेतलेला आहे. कट करताना त्याचा दोन्हीकडचा कांद्याचा जो बुडक्याचा भाग असतो तर तो कट करून घ्यायचा, म्हणजे एकदम असा उभा बारीक कांदा कट करण्यात येतो. आता कांदा हा बघा दोन तीन मिनिट चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा. बघा आता इथं कलर थोडासा चेंज झालेला दिसत असेल. आता याच्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद. आता पोहे खायचा जो चमचा असतो की नाही, तर तो अर्धा चमचा हळद घालायची. चांगलं याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता नंतर काय करायचं, याच्यामध्ये जे आपण भिजवलेले पोहे होते की नाही, दोन तीन पाण्याने मी पोहे चांगले धुवून घेतले आणि नंतर ते आपल्याला नितळण्यासाठी ठेवायचे आहेत. तर ते मी नितळून वगैरे घेतले तर एकदम असे मोकळे सुटसुटीत असे पोहे होतात. नंतर याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. तर तुम्ही या पद्धतीने एकदा कांदा पोहे नक्कीच बनवून बघा. कसलेच असे चिवट किंवा चिकट किंवा वातट अजिबात होत नाहीत. तर बऱ्याच जणीकडून काय होतं, हे पोहे असे चिकट चिवट बनतात, मग ते खायला नको वाटतात आणि आवडीने सगळेजण खात नाहीत. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवा. रेसिपी दरवेळेसारखी खरंच म्हणजे खूप सोपी आहे, झटपट बनतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. आता इथे हिरवी मिरची मी टाकलेली आहे. जर तुम्हाला थोडंसं लाल तिखट जर घालायचं असेल ना तर घालू शकतात. तर कारण कसं कोणाला जास्त तिखट आवडतात किंवा मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवलं तरी सुद्धा चालतं, जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर. आता याच्यावरून घालायची आहे आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या Kirtis recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. कारण कसं मी अशा झटपट बनणाऱ्या आणि चटपटीत अशा कमी साहित्यात आणि कमी मेहनतीत बनणाऱ्या रेसिपी, युनिक अशा रेसिपी मी अपलोड करत असते. तर त्यासाठी तुम्ही आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला भेटतील. तर बघा जवळपास चार ते पाच मिनिट पोहे अधूनमधून दोन दोन मिनिटाला मी काय केलं, हलवले, मिक्स करून घेतले आणि चांगले हे भाजून घेतले. तर पोहे आपले मस्त भाजलेले आहेत आणि खायला तयार झालेले आहेत. आता बघा इथं पोहे एका डिशमध्ये घ्यायचे आणि याच्यावरून जर तुम्हाला खोबरं जर किसून जर घालायचं असेल ना तर तुम्ही याच्यावरून घालू शकतात, किंवा अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्याच्यावर थोडंसं लिंबू पिळायचं आणि असा तुम्ही नाश्ता एकदा चटपटीत तुम्ही असे हे पोहे खाऊ शकतात. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. आणि मी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.